सुप्रीम कोर्टात आज शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह नेमकं कुणाचं या संदर्भात सुनावणी होणार आहे. ठाकरेंनी केलेल्या याचिकेवर आज आणि उद्या सुनावणी होणार असून निर्णय येण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढील दिशा ठरू शकते. दुपारी लंच ब्रेक नंतर ही सुनावणी होणार आहे अशी माहिती मिळते. अधिकची माहिती जाणून घेऊया तर रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष तसंच चिन्हासंदर्भात आज आणि उद्या महत्त्वाची सुनावणी होणार आहे. आजची सुनावणी नेमकी किती वाजता होईल?
बिलकुल, या वर्षातच ही सुनावणी होणार आहे आणि ही सुनावणी साधारणतः लंचच्या नंतर दुपारी 2 वाजता सुरू होईल. 2 ते 4 असा वेळ असेल आणि या वेळेमध्ये दोघांनाही दीड दीड तास वाटून देण्यात आलेला आहे आणि त्याच कालावधीमध्ये संपूर्ण युक्तिवाद संपवायचे आहेत. 3-4 मुद्द्याकडे ही सुनावणी लक्ष वेधणार आहे. पहिला मुद्दा म्हणजेच की स्पीकरचे अधिकार त्यांनी अपात्र आमदार जे ठरवलेत तर त्या संदर्भामध्ये महत्वाचा निकाल सुप्रीम कोर्ट देणार आहे. दुसरा म्हणजेच की धनुष्यबाण आणि पक्ष कोणाचा, जे निवडणूक आयोगाने निर्णय दिलेला आहे तो कशाच्या आधारे दिलेला आहे, तो संघटनात्मक पदाधिकारी आहेत त्यांच्या आधारावर दिले की लोकप्रतिनिधीच्या आधारावर दिले, हा दुसरा मुद्दा जो आहे त्यावर सुद्धा चर्चेला जाणार आहे. त्यामुळं एकंदरीतच की संपूर्ण गोष्टींचा उहापोह जो आहे तो होणार आहे. आणि तिसरा सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजेच की हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्येच ऐकलं जाणार का पुन्हा हायकोर्टाकडे ट्रान्सफर केलं जाणार, कारण हायकोर्टामध्ये याची सुनावणी झालेली नाहीये, थेट याचिकेकडे सुप्रीम कोर्टात आलेले आहेत. तर यावर सुद्धा सुप्रीम कोर्ट महत्वाचं डायरेक्शन देऊ शकतं.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. शिवसेना पक्षाचे नाव आणि धनुष्यबाण चिन्हावर सर्वोच्च न्यायालयामध्ये अंतिम सुनावणी सुरू होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आता ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी शिवसेना पक्ष चिन्हाच्या सुनावणीवर प्रतिक्रिया दिली आहे.
ज्या कायदेशीर समजेनुसार ती शक्यता संविधानिक सगळे आपण निर्णय पाहिले, याच्या आधीचे संविधानिक तरतूद पाहिली, 10व्या परिशिष्टाचा अर्थ पाहिला, निवडणूक आयोगाचे जर आपण अधिकार काय आहे ते जर आपण तपासले तर Uddhav thackeray यांच्या बाजूनेच निकाल लागून शिवसेना हे नाव आणि पक्षचिन्ह हे परत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे येऊ शकते आणि तशा वेळेस मग Eknath Shinde हे अनाथ होतील, कारण की त्यांच्याकडे पक्ष राहणार नाही. मग पक्ष त्यांच्याजवळ नाही का असा आपण जर प्रश्न विचारला तर तसं नाही आहे. त्यांच्या आत्ताच्या पक्षाची ओळख ही अमित शहांचा महाराष्ट्रातील पक्ष अशीच आहे. त्यामुळे अमित शहा त्यांना भाजपमध्ये सामावून घेतील. भाजपमध्ये जर ते जाणार असतील तर त्यावेळेस मग परत असा प्रश्न येणार की सगळेजण भाजपमध्ये जाणार का, तर Eknath Shinde यांच्यासोबत निवडून गेलेले अनेक जण सुद्धा भाजपमध्ये जाण्यासाठी इच्छुक नसणार आहेत, ही वस्तुस्थिती आहे.